अयोध्येत राम मंदिराच्या सोहळ्याची तयारी मोठ्या थाटामाटात सुरू आहे. या ऐतिहासिक सोहळ्यानिमित्त वणी इथंही 2 दिवसीय विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होणार आहेत. 22 जानेवारी रोजी मांस, मटण तसंच मद्य विक्री दुकानं बंद ठेवण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतला. सुमारे 500 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अयोध्या इथं प्रभू रामलल्लांच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा येत्या 22 जानेवारी रोजी होत आहे. हा दिवस इतिहासात सोनेरी अक्षरानं लिहिला जाणार आहे. हा दिवस समस्त हिंदू तसंच देशवासियांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि पवित्र असा दिवस असणार असल्यानं या दिवशी गावात मांस, मटण तसंच मद्य विक्री दुकानं बंद ठेवण्याबाबतचा निर्णय वणी ग्रामस्थांनी श्रीराम मंदिर मठात आयोजित केलेल्या श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा कार्यक्रम नियोजन बैठकीत घेण्यात आला. तसंच रविवारी 21 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजता श्री जगदंबा देवी मंदिर येथून श्रीरामाच्या प्रतिमा तसंच श्रीराम, सीता, हनुमान यांच्या वेशभूषेतील बालकांची भव्य शोभायात्रा तसंच श्रीराम पालखी काढण्यात येणार आहे. 22 जानेवारी रोजी अयोध्या येथील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं थेट प्रक्षेपण बघण्यासाठी श्रीराम मंदिर सभागृहात LED screen लावण्यात येणार असून याच ठिकाणी भजन तसंच श्रीराम मंदिरात अभिषेक महापूजा संपन्न होऊन महाप्रसादाचं वाटप करण्यात येणार आहे. तसंच गावातील सर्व मंदिरांवर नवध्वज लावून विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे. नागरिकांनीही आपल्या घरावर ध्वज तसंच गुढी उभारून दिवाळी उत्सव साजरी करण्याचं आवाहन बैठकीत करण्यात आलं. बैठकीत सरपंच मधुकर भरसट, उपसरपंच विलास कड, वमकोचे अध्यक्ष महेंद्र बोरा, डॉक्टर मधुकर आचार्य, प्रवीण बोरा, भाऊसाहेब सोनवणे, रामचंद्र चंद्रात्रे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, जगदंबा देवी ट्रस्ट विश्वस्त मंडळ, स्वाध्याय परिवार सदस्य, विविध मंडळांचे तसंच सर्वपक्षीय पदाधिकारी तसंच कार्यकर्ते उपस्थित होते. प्रणव गांगुर्डे, लोकराज्य न्यूज, वणी.